छान बनवून तयार होते. तर ह्या साबुदाणा फ्रूट कस्टर्डमध्ये आपण कस्टर्ड पावडर वापरलेली नाही तरी देखील अगदी सेम तसाच फ्लेवर यामध्ये येतो. तुम्हाला कळणार देखील नाही की हे आपण साबुदाण्यापासून बनवलेलं आहे. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकन क्लिक करून ऑलवर क्लिक करा, त्याने माझ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवरती येईल. तर सगळ्यात आधी आपल्याला हे साबुदाणा कस्टर्ड बनवण्यासाठी इथे मी पोहे खायच्या चमचाने तीन चमचे साबुदाणा घेतलेला आहे. तर आता हा साबुदाणा आपण मिक्सरला छान असा बारीक करून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकाल या साबुदाण्याची मी छान अशी बारीक पावडर करून घेतलेली आहे. शक्य होईल तेवढं बारीक पावडर करून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक पावडर होत नसेल तर एकदा तुम्ही हे चाळून घेऊ शकता. म्हणजे यामध्ये जर साबुदाण्याचे मोठे मोठे कण असतील तर ते साईडला करून घ्यायचे आहेत, कारण इथे आपल्याला साबुदाण्याची एकदम बारीक पावडरच लागणार आहे. तर साबुदाण्याची पावडर बनवून झाली. तर आता आपण ह्या कस्टर्डला एकदम सेम तसाच कस्टर्ड पावडरसारखाच कलर येण्यासाठी इथे मी अर्धी वाटी गरम पाणी घेतलेलं आहे. गरम पाण्यामध्ये दहा ते पंधरा केसरच्या काड्या घालायच्या आहेत आणि एक पंधरा ते वीस मिनिटासाठी हे आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये ह्या केशरचा पूर्ण कलर या पाण्यामध्ये उतरतो आणि आपल्या ह्या साबुदाणा कस्टर्डला सुद्धा अगदी फ्रूट कस्टर्डसारखाच कलर येतो. तर आता त्यानंतर इथे आपल्याला गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालायचं, म्हणजे दूध तापवल्यानंतर तळाला चिटकत नाही. त्यानंतर यामध्ये मी दोन कप दूध घातलेले आहे. दोन कप दूध म्हणजे इथे आपल्याला अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे. तर आता ह्या दुधाला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर हे दूध मी अगोदरच तापवलेलं होतं, तेच दूध मी इथे वापरलेलं आहे आणि माझं हे दूध गाईचं आहे. तुमच्याकडे जर म्हशीचं दूध असेल तर आणखीन छान इथे कस्टर्ड बनवून तयार होते. तर इथे आपल्या दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. दुधाला उकळी आल्यानंतर केसरच्या काड्या आपण पाण्यात भिजवलेल्या होत्या, त्या पाण्यासहित आपण या दुधामध्ये टाकून घेऊया. आणि तुम्ही बघू शकाल केसरचं पाणी ह्या दुधात घातल्यानंतर ह्या दुधाला देखील अगदी कस्टर्ड पावडर सारखाच कलर आलेला आहे आणि केसरचा फ्लेवर देखील यामध्ये उतरतो आणि एकदम फ्लेवरफुल साबुदाणा कस्टर्ड बनवून इथे आपलं तयार होतं. तर आता यामध्ये आपण जी साबुदाण्याची पावडर बनवून घेतली होती ते देखील घालून घेऊया. तुम्हाला जर साबुदाणा किती घ्यायचा हे समजत नसेल तर अर्धा लिटर दुधामध्ये इथे आपल्याला पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे आणि अगदी थोडंसं वर इथे पावडर झालेला आहे, तर तीन चमचे भरून आपल्याला यामध्ये साबुदाण्याची पावडर घालून घ्यायची आहे. दुधामध्ये साबुदाण्याची पावडर घातल्यानंतर सतत याला आपल्याला हलवत राहायचं आहे जोपर्यंत साबुदाणा शिजत नाही आणि जोपर्यंत आपलं हे दुधाचं मिश्रण थोडंसं दाटसर वाटत नाही तोपर्यंत आपल्याला एकसारखं हलवत हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे, नाहीतर हा साबुदाणा तळाला चिटकू शकतो.
साबुदाणा एक ते दोन मिनिट आपण शिजवून घेतला आणि छान असं हे मिश्रण थोडंसं दाटसर झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण अर्धी वाटीला थोडंसं कमी साखर घालून घेतलेली आहे. साखर घालून थोडंसं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये एक चमचाभर इथे मी वेलची पावडर घातलेली आहे. आता वेलची जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर नाही घातली तरी देखील चालेल. केसरचा फ्लेवर यामध्ये येतोच आणि त्यानेच हे कस्टर्ड खूप छान बनून तयार होते. तर आता ही साखर वितळेपर्यंत आपण परत एक दोन मिनिटे शिजवून घेऊया आणि तुम्ही बघू शकाल एक दोन मिनिटानंतर हे मिश्रण छान असं दाटसर झालेलं आहे. खूप जास्त शिजवायचं नाही कारण साबुदाणा आहे, थंड झाल्यानंतर आणखीन दाटसर होतं. त्यासाठी आपल्याला लगेच दोन मिनिटांमध्ये गॅस बंद करायचा आहे आणि पूर्णपणे हे कस्टर्ड आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर अर्धा तास मी हे गॅसच्या खाली उतरवून ठेवलेलं होतं आणि अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकाल हे छान असं थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर आणखीन थोडंसं दाटसर देखील झालेलं आहे. तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकता. पाहून असं वाटतच नाही की हे कस्टर्ड आपण साबुदाण्यापासून बनवलेलं आहे. तर खाल्ल्यानंतर सुद्धा तुम्हाला वाटणार नाही की हे कस्टर्ड आपण साबुदाण्यापासून बनवलेलं आहे. असं वाटेल की जसं आपण कस्टर्ड पावडर वापरूनच हे कस्टर्ड बनवलेलं आहे. तर आता हे थंड झाले तर आता यामध्ये आपण काही फ्रूट्स ॲड करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीचे फ्रूट्स यामध्ये ॲड करू शकता. तर इथे मी एक मीडियम साईजचं ॲपल घेतलेला आहे, असे छोटे छोटे तुकड्यांमध्ये कट करून घेतला आहे. तर सालासकट कट केलेला आहे, तुम्ही साल काढून टाकली तरी देखील चालेल. त्यानंतर इथे मी काही डाळिंबाचे दाणे घेतलेत आणि थोडेसे काळे मनुके आहेत ते मी दोन तास अगोदरच पाण्यात भिजत घातलेले होते, ते देखील मी यामध्ये ॲड करून घेतलेले आहे. तुमच्याकडे जर फ्रेश काळ्या कलरचे द्राक्षे असतील तर ते सुद्धा घालू शकता, बनाना घालू शकता, तुम्ही तुमच्या आवडीचे फ्रूट्स यामध्ये घालू शकता. त्यानंतर यामध्ये मी थोडेसे बदामाचे काप घालून घेतले आणि थोडेसे पिस्ता देखील घालून घेतलेला आहे. याने आपलं हे कस्टर्ड आणखीनच फ्लेवरफुल आणि हेल्दी बनून तयार होतं. तर पहा, अतिशय सुंदर असं फ्लेवरफुल साबुदाण्याचं फ्रूट कस्टर्ड इथे आपलं बनवून तयार झालेलं आहे. नेहमी नेहमी उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तर अशा पद्धतीचे एकदा तुम्ही sabudana fruit custard नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला देखील ते खूप जास्त आवडेल आणि खाल्ल्यानंतर दिवसभर एनर्जी भेटते. यामध्ये खूप जास्त फ्रूट्स आहेत, ड्रायफ्रूट्स आहेत, त्यामुळे आपल्या शरीराला देखील याची एनर्जी भेटते. त्यामुळे एकदा तरी तुम्ही हे उपवासाला नक्की ट्राय करून पहा, खूप छान लागते. काय सांगू मी तुम्हाला, जितकं कलरफुल दिसतंय तितकंच जास्त टेम्पटिंग हे लागतंय सुद्धा. तर नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त share करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या